रामकृष्ण हरी मंडळी, आषाढी एकादशी विशेष उपवासाचे काही पदार्थ आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम एक नॉनस्टिक पॅन मी घेतलेला आहे. त्यामध्ये एक वाटी साखर घालायची आहे. मंद आचेवरती आपण साखर वितळवून घेत आहोत. अतिशय सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट तयार होते. यासाठी आपल्याला कुठलीही एक तारची चाचणी बनवायची गरज नाही आहे. फक्त साखर वितळवून झाली की पाक तयार होतो. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, हलकासा कलर चेंज झालेला आहे आणि साखर आता पूर्णपणे वितळली आहे. तर साधारणतः एक वाटी साखरेसाठी आपण 1.5 वाटी शेंगदाण्याचा कूट वापरला आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे. 1.5 वाटी शेंगदाण्याचा कूट टाकून व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. यासाठी साधारणतः 5 मिनिटाचा टाईम लागतो. एकदा घट्ट गोळा बनला की आपण गॅस बंद करणार आहोत. हळूहळू मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट तयार होते आणि खायला एकदम कुरकुरीत शेंगदाणा चिक्की तयार होते. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असा गोळा तयार झाला की आपण याला किचनच्या ओट्यावरती काढून घेणार आहोत. तर यासाठी कुठलंही तेल किंवा तूप लावायची गरज पडत नाही. तुम्ही बेलण्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. ही प्रोसेस गरम असतानाच करायची आहे. जशी तुम्हाला आवडेल तशी तुम्ही पातळ चिक्की लाटून घेऊ शकता. तर ही चिक्की तुम्ही बनवून एअरटाईट कंटेनरमध्ये महिनाभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप कुरकुरीत आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आपण आता आपल्या उपवासाच्या दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. त्यासाठी मी एक मोठं रताळ घेतलं आहे. याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. 3 ते 4 काप करून घ्यायचे आहेत. त्याला आपण आता वाफवून घेणार आहोत. त्यासाठी मी असं एक स्टीमर घेतलं आहे, त्यात हे रताळाचे काप ठेवून घेणार आहोत. याला वाफवण्यासाठी आपल्याला एका पातेल्यामध्ये तांब्याभरून पाणी टाकून ते स्टीमर त्यात ठेवून घ्यायचं आहे. हे रताळाचे काप आपल्याला 10 ते 12 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे आहेत. झाकण ठेवून वाफवून घेतलं आहे. असं चाकूने तुम्ही चेक करू शकता. याला आपण आता काढून घेऊया. हे थोडेसे थंड झाले की आपण याचे काप करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला रताळाचे काप करून घ्यायचे आहेत. हे रताळाचे काप शिजवण्यासाठी आता आपल्याला अर्धा लिटर दूध लागणार आहे. एका पातेल्यात अर्धा लिटर दूध घेऊन त्याला उकळून घ्यायचे आहे. एक उकळी आली की आपण हे रताळाचे काप त्यात घालून घेणार आहोत.
तर तुम्ही पाहू शकता रताळाचे काप आपण दुधात टाकून घेतले आहेत. याला आता मंद आचेवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर हे रताळाचे काप शिजण्यासाठी आपल्याला टाईम लागतो, 10 ते 12 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती तुम्ही उकळून घेऊ शकता. दुधाची क्वांटिटी अर्धी होईपर्यंत आपल्याला हे काप शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता हे रताळाचे काप तयार झालेले आहेत. आता यासाठी आपल्याला अर्धी वाटी साखर टाकून घ्यायची आहे. तुम्ही साखरेचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे रताळाचे काप या आषाढी एकादशीला नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.